हदगाव तालुक्यातील निवघा बाजार येथील गायरान जमिनीवरील अतिक्रमणासंदर्भात आमदार बाबुराव कोहळीकर यांनी महत्त्वाचं आश्वासन दिलं आहे. त्यांनी स्पष्ट केलं आहे की जोपर्यंत अतिक्रमित लोकांचं पुनर्वसन होत नाही तोपर्यंत त्यांना हटवलं जाणार नाही. जवळपास पन्नास वर्षांपासून काही नागरिकांनी या गायरान जमिनीवर घरं बांधली आहेत. या जागेवर सौर ऊर्जा प्रकल्प येणार असल्याने महसूल विभागाने अतिक्रमण काढण्याची प्रक्रिया सुरू केली होती. मात्र आता आमदार कोहळीकर यांनी या जागेचा वापर तीस खाटांचं ग्रामीण रुग्णालय उभारण्यासाठी करण्याचा निर्णय घेतला आहे. या निर्णयामुळे ज्या लोकांची घरं या जागेवर आहेत त्यांना दुसरीकडे जागा उपलब्ध करून दिली जाईल, असं आमदार कोहळीकर यांनी सांगितलं आहे. यामुळे अतिक्रमणधारकांचं पुनर्वसन केल्यावरच त्यांना त्यांच्या जागेवरून हटवलं जाईल.
सर, आपल्या हदगाव तालुक्यामध्ये तीस खाटाचं जे रुग्णालय उभारण्यात आलेलं आहे किंवा त्याच्यासाठी मंजुरी भेटलेली आहे, पण तिथं अनेक लोकांची तिथं वस्ती आहे. तर ती वस्ती वस्ती अतिक्रमण हटवण्यासाठी ग्रामपंचायतकडून ठोस पावले उचलले जात आहे. आज आपण इथं कलेक्टर साहेबांना बोललो, काय?
नाही नाही मुळात निवघा गावासाठी जी गायरान जमीन आहे त्या गायरान जमिनीवर कुसुम टू हा प्रकल्प तिथं होते, सौर ऊर्जेचा प्रकल्प. आणि हा प्रकल्प आमचीसुद्धा मागणी आहे की प्रकल्पाला कुठेही जागा भेटू शकते, परंतु कोणाचे घर उठवायचे नाही किंवा एक तीस बेडचं ग्रामीण रुग्णालय आम्ही मंजूर करून आणलेलं आहे. एकतर आपल्या ग्रामीण रुग्णालयाच्या जागेसाठी असा कुठली शासनाकडून तरतूद होत नाही की त्या जागेसाठी जागा विकत घेऊन तिथं ग्रामीण रुग्णालय बनविण्यासाठी, परंतु सौर प्रकल्प हे कुठे आपण करू शकतो आणि त्याच्यात तरतूदसुद्धा आहे की जर पन्नास हजार रुपयाप्रमाणे शेतकरीसुद्धा द्यायला तयार आहेत. आणि आमचं म्हणणं हेच आहे की आम्हीसुद्धा या सगळ्या मंडळीसोबत आहोत. मी स्व स्वतः सौर क प्रकल्प बंद करण्यासाठी सरपंच आहेत, सरपंचाला घेऊन गेलो होतो तिथं साईडवर की आम्हाला जे
आमदार साहेबांचा, आमदार साहेबांचा, आमदार साहेबांचा.
नरवाडे साहेब नरवाडे साहेब बाईट होऊ द्या, जे सौर प्रकल्प व्हायला तिथं आम्हाला हॉस्पिटल करायचं होतं आणि त्याच्यामुळं कोणाचंही घर उठवायचं नाही आणि सौर प्रकल्प बाहेर न्यायचा आणि तिथं लोकांना चांगलं तीस खाटाचं हॉस्पिटल जवळच आपल्या ग्रामीण रुग्णालय बनवायचं. आणि आता जिल्हाधिकारी महोदयासोबत चर्चा झाली आणि त्यांनी सोमवारी किंवा मंगळवारी एस डी एम साहेबासोबत एक परत बैठक घेऊन जेवढ्या जेवढ्या लोकांचे घरं समजा कच्चे घरं होते तेवढ्या तेवढ्या लोकांना घरं देण्याची सुद्धा इथं सांगितलेलंच आहे. मी सुद्धा त्या दिवशी आमच्या घरी सगळी मंडळी आहे, मी म्हणलो बाबा घराची मी जबाबदारी घेतो, परंतु जागेसाठी आपल्याला जिल्हाधिकारी महोदयांनाच भेटायला लागेल किंवा मग त्यांच्या माध्यमातून, आणि सोमवारी किंवा मंगळवारी आपण तिथं म्हणजे बैठकीला आपल्या निवघा ग्रामपंचायतमध्येच एस डी एम आपल्या अविनाशजी कांबळे साहेबांना बोलून त्यांच्या उपस्थितीमध्ये आम्ही सर्वजण बैठक घेणार आहोत.
जागा जागा कशी आहे?
जागा निवघ्याला तशी खूप आहे, परंतु आता कुठं घ्यायची आणि हे सुद्धा विचार झाला आता तुम्ही आल्याच्या नंतर की जर समजा हे नसली, कमी जर जागा असली तर एक जणाला वर एक जणाला खाली, परंतु खेड्यामध्ये तसं राहायला आपल्याला म्हणजे वळण नसते ना, त्याच्यामुळं रो हाऊसप्रमाणेच जागा उपलब्ध करून देण्याचा आमचा अट्टाहास आहे. आणि नक्कीच जी सर्व मंडळी ज्यांचे ज्यांचे आहे त्याला घरंसुद्धा बांधून दिल्या जातील, त्याला जागासुद्धा दिल्या जातील, एवढंच मी या प्रसंगी सांगतो. एवढासुद्धा जिल्हाधिकारी महोदयासोबत चर्चा झाली की सौर प्रकल्पाची दोन तीन एकर जमीन त्यांना प्रायव्हेटमधून त्यांना लीजवर घ्यावं आणि आम्ही हॉस्पिटल आजही वर न्यायला तयार आहे आणि या लोकांच्या घराला न कुठेही धक्का लावता त्याच्यातून यांचे घरं तिथंच राहिले पाहिजे.
सध्या ते ते अतिक्रमण थांबवण्यात आलेलं आहे का यांचं पुनर्वसन?
अतिक्रमण आज रोजी थांबवण्यात आलेलं आहे. जे पक्के घरं आहेत ते त्या पक्क्या घराला फारशा नाही हे लावला, पण कच्चे घरं त्यांनी घेतलेले आहेत, परंतु निश्चितच पक्के घरंसुद्धा आम्ही यांना बांधून देण्याचं
म्हणजे पावसाळ्याच्या दिवसात तोपर्यंत त्यांचे ते अतिक्रमण झाले, ज्यांचे त्यांचे ते अतिक्रमण काढले, त्यांच्यासाठी पर्याय व्यवस्था काय केली आपण?
निश्चितच निश्चितच पर्यायी व्यवस्था आम्ही करू, त्यांना कुठलाही बाधित होणार नाही याची मी वैयक्तिक यांची जबाबदारी घेणार आहे. आणि तेच जिल्हाधिकारी महोदयांना हे सुद्धा सांगितलं की त्यांची दोन एकर जमीन पुढं कुठंतरी द्या, शेतकरी द्यायला त्यांना लीजवर तयार आहेत, त्यांनी जर त्यांना जर जमीन भेटली तर नि निश्चितच यांची दोन एकरवर पुन्हा आणखी घरं होत होतं.
सर, याचं म्हणणं असं आहे की बाबा आम्हाला अगोदर निवारा करून द्या, नंतर जे काही शासनाचे शासकीय दवाखाना म्हणा किंवा तुमचं टावर म्हणा, हे काम नंतर करा, असं त्यांचं मागणं आहे की पहिलं आमचं पुनर्वसन.
निक्की तोपर्यंत आपण बंद ठेवतो, तोपर्यंत बंद ठेवत म्हणतो जोपर्यंत पक्के घरे.
हा. असं
घर पाडण्यात आले सर त्या ठिकाणी काही.
काही
पाय उखडण्यात आले साहेब.
काही काही घर पाडण्यात आले.
काही घरं पाडलेले आहेत.
हे सगळा कार्यक्रम तलाट्याने केलेला आहे. तलाट्याने कारण
दोन साहेबाची
थांबा, साहेबाची बाईट होऊ द्या, थांबा थांबा.
बाईट बाईट
बाईट होते, आम्ही पत्रकार म्हणतोय, आम्हाला विचारतो तुम्ही.
पुढे आता काही काही जणांचे घर पाडले असं त्यांचा आरोप आहे.
तुम्हा मुळात तुम्हाला सांगू इच्छितो की तुम्ही जर प्रत्यक्ष जर आले तर काही घरं त्या गोडाऊनला जे लागून आहेत ना ते ते सरकारी जमीन आहे, म्हणजे त्यांचे ते गोडाऊन आहेत, गोडाऊनच्या हद्दीत आपल्याला जाणार जाता येणार नाही, कारण त्यांचे तिथं व्यवहार काहीच नाही, पण जुने गोडाऊन आहेत. गायरान आणि गोडाऊनची जागा नाही, इरिगेशनची तर ते दुसरी वेगळीच आहे, गायरान आणि गोडाऊन. तर गायरानमध्ये बसायला काहीच अडचण नाही, परंतु गोडाऊनच्या हद्दीमध्ये ज्यांनी कोणाला बांधले सरपंच त्याला गोडाऊनच्या हद्दीमध्ये, कारण त्यांचा रेकॉर्ड आहे ना, कोणाच्या मालकीत जाणं हे चुकीचं आहे, परंतु गायरान जागेमध्ये असले त्यांना आताच आपण हात लावून यांची जे ज्यावेळेस व्यवस्था होईल घरं मंजूर करून तोपर्यंत आपण ते घरं तिथंच हे लोकमंडळी राहतील.
बरोबर.
मी आपणाला एवढं आश्वासित करू इच्छितो.
भेट घेतलेली आहे, काय आपली मागणी आहे?
मी मागणी आहे साहेब आमची, मी निवघा नागरिकचा सरपंच आहो, शेख इस्माईल शेख मुसा. मग ही मागणी आहे, या गरीब लोकाला घर और जागा यांच्या घरापासून कोणी उठू नये यांना आणि यांची यांना जागा और घर भेटायला पाहिजे. मग इतकीच मागणी आहे. का म्हणून की यांचं गरीब गरीब लोक हाते, आदिवासी लोक हाते, हे कुठं जातील उठल्यावर यांना यांना जागा नाही. मग जागा उपलब्ध करून द्यायची, नाही तर मग घर बांधून द्यायचं आणि मग उठवायचं यांना.
कोणत्या कारणास्तव सरकार यांना उठवत आहे?
मी यांना सुरुजासाठी सरकार सुरुजा काय जरुरी आहे का ते बरोबर लोकांसाठी सुरुजा जरुरी आहे की लोकांना राहायचं जरुरी आहे हे सांगा साहेब. रोड थांबा, हां, ते लोकांना कुठं जायचं? सुरुजासाठी उठाले कंपनीला जागा घेणं सज्ज आहे, कंपनीला जागा घ्या पाहिजे एखादा आणि द्या पाहिजे त्यांना. कुठं बी जागा भेटू शकते साहेब.
आपली मागणी पूर्ण न झाल्यास काय करणार?
मागणी नाही पूर्ण जाणार, कुठं दिल्लीपासून जाणार, सोडणार नाही त्यांना. यांना घर भेटली अशी उपेशनला बसणार, यांना जागा नाही भेटली तर उपेशनला बसणार तेरा ते पंधरा ऑगस्टपर्यंत.
उपोषण करणार.
हॅलो सर, लक्ष्मीबाई शिंदे निवग्यान बोलत आहोत. इस्माईल शेठच्या सोबत आम्ही आलेले मिटिंग घेऊन इथं. तर आम्हाला काही नाही लागणार, फक्त आम्हाला घरं दारं आमच्या मला हेच आम्हाला शिफ्ट पाहिजे. दुसरं आम्ही कोणाकडे जाणार नाही. तुमचं दवाखाना, तुमचं जो बी आहे गावाच्या बाहेर तुम्ही काही बी करू शकता. की आम्ही रोजमजुरी खाणार माणसं, संध्याकाळपर्यंत काम खाणं करणार आणि संध्याकाळ आणून आम्ही घरात स्वयंपाक करून खाणार. आमच्याकडे शेती नाही, शिवार नाही, काय नाही, रोजमजूर खाणार माणसं आम्ही. बस एवढी विनंती आहे, सरकारने आमची काहीतरी आम्हाला कायदा द्यावा, आमचं रस्ते सगळं सरळ करावं.
आमदार कोहळीकर यांच्यासोबत आपली चर्चा झाली, काय म्हणणं मांडलं?
दुसरं आमदारनी पण हेच बोललं आहे की सोमवारी मिटिंग घेऊया, आपण सगळं बोलूया आणि आपण काहीतरी पुढे करून आपण बघूया.